चला मित्रांनो, आपण आपल्या मळ्यातील तुम्हाला पूर्ण माहिती देत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. ही आमच्यातील मका बघून घ्या आणि आमच्या आसपासचा परिसर तुम्हाला दाखवतो. परिसर त्या साईडला आपला भुईमुग आहे. भुईमुग खुरपायचा चालू आहे. हे बघा, ही आपली मका आहे आणि बांधाच्या सर्व साईडने शेवगं टोचले आहेत बांधावरनं. शेवगं, देशी शेवगं आहेत. चला आता तुम्हाला पण माहिती देतो बरीच. ही आमचं माळ रान आहे. पहिले ह्या साईडला प्यायला पाणीसुद्धा नव्हतं. त्या साईडला विहीर आहे आमच्या आंब्यापाशी, ती शेवगी झाड आहेत. त्या साईडला ती मसोबा देऊळ आहे. मक्काला पाणी लावलेलं आहे, पण लाईटीच्या गोठळ्यानं काय भिजणं उचकं नाही. मका कशी आहे ती बघून घ्या. ही माळ. हे बघा, ही देशी भाजीपाला आहे, बिगर केमिकलचा, लिक्विडचा. केमिकल नाही, लिक्विड नाही, सेंद्रिय भाजीपाला, शेणखतावर नुसता केलेला. त्या पलीकडे साईडला भा पहिला भाजीपाला होता, पण ते संपलेला आहे, म्हणून आता इकडे केलेला. त्या साईडला ही बोरीची झाड आहे. ती ही आमच्या बस्तीला बोरीचा मळा म्हणतात. समधी बोरीची झाडं आहे तिकडे. हे बघा, ही टिबकवर मका केलेली आहे. टिबक पसरायचा आणखी, पण ही कोकाट्या खारुट्या मका खाते म्हणून ही फडकी भोसवणी बांधते, म्हणजे खारुट्या भ्या दाखवायसाठी.
ही बिंडल असं बांधलं म्हणजे पसरायला लय ताप होत नाही. जागोजाग फडक्याने गोळा करून असं गोल गुंडाळा केली का पसरायला टिबकचा ताप होतो. हे आता टिबक पसरायचं आहे. ह्या साईडला समजा मका जाते, पुष्कळ मका येते, जास्त मका येते. ही बघून घ्या, घास गवत आहे. घास गवत एकदम चाऱ्यासाठी पुरवठीचं असतं. ही घास फुटून आलेला आहे, कापल्यानंतर फुटलेला घास, ती घास कापायचा आहे. ही दोन्ही चेंबूर जोडण्यासाठी पाईप ठेवलेला आहे. ह्या शं ह्या चेंबूरमधून त्या चेंबूरमध्ये पाणी टाक सोडण्यासाठी. हे बघा, बघून घ्या मका कसे आहेत, एकदम टवटवीत. ह्या मकाने आता तुरा टाकलेला आहे. चला मित्रांनो, आपला व्हिडिओ मी इथं थांबवत आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.